पावले या आगाम्याप्रमाणेच माननीय नामदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी परभणी जिल्ह्याच्या बारा तारखेच्या दौऱ्यावर आले असता आम्ही त्यांना मागण्या सात आठ मागण्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या आणि मागण्याचं निवेदन दिलं असता त्यांनी त्यातल्या दोन मागण्या ह्या सहा दिवसातच मान्य केलेल्या मल निसारण आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योग्य हो। या योजनेला त्यांनी आज आज अठरा तारखेला मंजुरी दिली मी सर्व परभणीकरांच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा येणाऱ्या या ठिकाणी परभणीकरांच्या ज्या समस्या आहेत रस्त्याच्या त्यासोबतच ज्या नाट्यग्रहाच्या असल त्यासोबतच आणखी थिएटरच्या असतात त्यासोबतच नवीन एक गार्डन डेव्हलपमेंट असेल ह्या सर्व योजना होणाऱ्या काळामध्ये आमचं नाट्यगृह असेल जुनं नाट्यगृह नटराज रंगमंदिर त्याला सुद्धा निधी देऊन उपकृत करावे हीच आमची माननीय आमदार साहेबांकडे या ठिकाणी आमच्या मागणी राहील आणि निश्चित ते पुढच्या काळामध्ये सुद्धा या मागण्या या मान्य करतात महापालिका हे जे प्रकरण आहे हे प्रकरण आताच नाही हे बावीस तेवीस वर्षामध्ये फक्त आणि फक्त परभणी एवढंच शहर महानगरपालिका ही अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमची आणि पाणीपुरवठ्याची राहिली मला सांगायचं विरोधकांना ज्यावेळेस तुमच्या हातात होतं तर तुम्ही का केले नाही बावीस तेवीस पासून ह्या अमृतचा विषय हा राहिलेला होता तुम्ही का पुढाकार घेतला नाही तुम्ही एवढं विरोध करण्याचं काय कारण आहे आज परभणीमध्ये जर काही हे भेटत असेल तर मला वाटतं की तुम्हीसुद्धा या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचे आभार व्यक्त केलं पाहिजे की या ठिकाणी आज सर्व परभणीकरांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जवळपास पाच नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे फॉर्म भरलेले आहेत आता या ठिकाणी आम्ही तुम्हाला सातत्यानं या ठिकाणी सांगत आलेलो आहेत की महायुतीच्या अनुषंगानं आम्ही लोकसभा आणि विधानसभा जशा लढल्या त्याच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे की ह्यासुद्धा निवडणुका तुदा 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 या मायुतीच्या माध्यमातूनच लढवल्या गेल्या पाहिजे जर त्यामध्ये जर काय कुठं घडसोड करण्यात येत असेल तर आम्ही या ठिकाणी तयार आहोत आणि जे कोणी पक्ष या ठिकाणी स्वबळाची भाषा बोलत असेल तर त्याच्यासोबतसुद्धा आम्ही निवडणूक लढवण्यास तयार आहोत मुख्यमंत्री